हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर हे नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? तर आज आहे शुक्रवार. आता बघू शकता माझी अशी तयारी वगैरे चाललेली आहे. आता घड्याळात वाजलेत 8. सकाळी लवकर उठली होती, योगा वगैरे झालं, सगळं झालं, टिफिन केतकीचं झालं टिफिन बनवून, आता बाकी बाकी आहे सर्व. तर चला अगोदर तर देवपूजा करूया, नंतर बाकीची कामं करू. चला.
A few moments later.
तर ही आहे शुक्रवारची सकाळ. आता सकाळी योगा वगैरे झाला, जी काही कामं होती ती सगळी झालेली होती. आता त्याच्यानंतर मी इथं देवपूजा वगैरे करायला घेतली. घरातला पहिले केर काढून घेतला, नंतर म्हटलं आता ही उत्तरपूजा पण करायची होती. थोड्या वेळासाठी इथं दिवा लावून ठेवला आणि नंतर मग मी उत्तरपूजा वगैरे केलेली आहे. त्याचा काही शूट मी घेतलेला नाही आहे. अशा प्रकारे आपली होती कालची ही पूजा, म्हणजेच गुरुवारची, तिसऱ्या गुरुवारची. त्याच्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर रोजच मी रांगोळी काढत असते दारामध्ये, तर आजसुद्धा काढलेली होती. चला आता ही पूजा झाल्याच्यानंतर आपण पाहूया की मी कशी रांगोळी काढलेली आहे ते. तर इथं धूप दीप वगैरे लावून घेतला नाही. तर मी ही अशी रांगोळी काढलेली आहे.
नेहमीप्रमाणे आपलं. तर त्याच्यानंतर दिवाबत्ती वगैरे केली, बाहेर सुद्धा
तर कशी वाटते रांगोळी नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ छोटासाच बनवलेला आहे, पण तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा. आणि रोज आपली दुपारी 2 वाजता लाईव्ह असते, तर नक्की अटेंड करा. ही पण साधी सिंपल अशीच रांगोळी काढलेली आहे, कारण सकाळ सकाळी स्वयंपाक सगळी तयारी असते, त्याच्यामध्ये रांगोळी पण काढायची असते. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल तितक्या सोप्या सोप्या रांगोळ्या काढायचा प्रयत्न करत असते सकाळी. तर असं या पद्धतीने फूल काढून घेतलं आणि सध्या काय कलर्स वगैरे सगळे संपलेले, त्याच्यामुळे जे अवेलेबल आहे त्याच्यातनंच करत असते. अजून काय मी नवीन रांगोळीचे कलर्स वगैरे नाही आणलेले आहेत. आता फायनली बघा आपली अशी रांगोळी काढून झालेली आहे. तर पाहू शकता काल उंबरठ्याला लेपनसुद्धा केलेले होतं. आता मला कोणी सांगाल का की ही रांगोळी आहे का, का चित्र काढलेलं आहे, तर काय आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. ज्याचं उत्तर खरं असेल त्यांच्या चॅनेलचं आपण ॲडव्हर्टायझिंग करणार आहोत आपल्या चॅनलवरती. तर नक्कीच मला उत्तराची अपेक्षा राहील की हे चित्र आहे, पेंटिंग आहे का ड्रॉइंग आहे, फोटो आहे, काय आहे, नक्की कमेंट करून सांगावं. ज्यांचं उत्तर बरोबर येईल त्यांच्या चॅनलचं आपण ॲडव्हर्टायझिंग करणार आहोत आपल्या चॅनलवरती, त्यांच्या चॅनलचा स्क्रीनशॉट लावणार आहोत. तर बघूया आता कोणाचं उत्तर खरं खरं येतंय ते. आणि हा मिनी ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.